नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं UTKARSH INSTITUTE आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण नगरपरिषद भरती 2026 यामधील सहाय्यक ग्रंथपाल या पदासाठी आपण त्याची पात्रता काय असेल आणि अभ्यासक्रम काय असेल याबाबत आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा, सहाय्यक ग्रंथपाल हे पद सरळ सेवेमार्फत भरलं जातं आणि त्याची पात्रता काय असेल हे आपण आपल्याला इथे दिलेलं आहे. बघा, त्याची पात्रता तुम्हाला सांगितली, मान्यताप्राप्त विद्यापीठातील ग्रंथालय शास्त्राची पदवी. बघा, ग्रंथालय शास्त्राची पदवी सांगितली आहे तुम्हाला आणि त्याचबरोबर तुम्हाला पदव्युत्तर पदवी पण असल्यास त्याला प्राधान्य असेल असं तुम्हाला या पात्रतेमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान आवश्यक आहे. बघा, त्याचबरोबर काय सांगितलंय, मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. ही झाली काय तुमची पात्रता. आणि पुढे पाहणार आहोत आपण तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची रचना, प्रश्न कशा प्रकारे येणार आहेत, टेक्निकल असेल आणि नॉन टेक्निकल असेल ते त्या प्रश्नांची रचना कोणत्या पद्धतीने केलेली आहे ते आपण इथे पाहणार आहोत. त्यामध्ये बघा, नॉन टेक्निकलचा जर भाग आहे त्यामध्ये तुम्हाला 60 क्वेश्चन विचारलेले असतील. त्याचबरोबर तुम्हाला मराठीचे प्रत्येकी 15 क्वेश्चन असतील, इंग्रजीचे 15 असतील आणि सामान्य ज्ञान या विषयाचे तुम्हाला 15 क्वेश्चन असतील आणि त्याचबरोबर बौद्धिक चाचणी या विषयाचे पण किती 15 क्वेश्चन असतील. असे एकूण तुम्हाला 60 क्वेश्चन तुम्हाला नॉन टेक्निकलचे विचारले जातील आणि त्याचबरोबर राहिलेले उर्वरित 40 क्वेश्चन हे तांत्रिक विषयाशी संबंधित असतील. तुमचा जो काही तांत्रिकचा अभ्यासक्रम आहे त्या विषयाच्या निगडीत तुम्हाला किती 40 क्वेश्चन येतील. अशा प्रकारे किती 100 क्वेश्चन असतील तुमचे, टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे मिळून तुमचे 100 क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. त्याचबरोबर पुढे आपण पाहणार आहोत तुमचा टेक्निकलचा अभ्यासक्रम. आता थोडंफार इथं ब्लर झालेला आहे तरी तुम्ही तुम्हाला इथं लक्ष देऊन तुम्ही ऐका, मी तुम्हाला बरोबर त्या सांगतो. बघा, तुम्हाला टेक्निकलमध्ये किती 40 गुण सांगितले आहेत. हा पूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला 40 गुणाकरिता लागू राहील. बघा, त्यामध्ये पहिलं सांगितलं तुम्हाला महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालयाचे अधिनियम 1967 व त्या अनुषंगाने अस्तित्वात आलेले नियम आणि ग्रंथपाल व्यवस्थापन आणि त्याचबरोबर त्यामध्ये काय सांगितलंय, इतिहास असेल, कर्तव्य असेल, धोरण असेल, निकड आणि निकष काय असतील आणि तपासणी करणे हे तुमचा अभ्यासक्रमाचा भाग आहे. हे सर्व तुम्हाला याच्यामध्ये काय माहिती असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला ग्रंथालय सेवेचे प्रकार व त्याचे धोरण इथे सांगितलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये पद्धती असतील, ग्रंथालयाच्या पद्धती असतील, त्याचबरोबर त्याची कार्यपद्धती कशा प्रकारे असते, त्याच्यानंतर रेकॉर्ड देखभाल असेल म्हणजे काय, जे पण तुम्ही रेकॉर्ड करून ठेवता ग्रंथालयातील ते त्याची देखभाल कशी करायची याबद्दल पण तुम्हाला तिथे माहिती तुमच्या अभ्यासक्रमात आहे. त्याचबरोबर मार्गदर्शन, शाखा आणि पोहोच पद्धत या पण तुम्हाला इथे सांगितलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये ग्रंथालय वर्गीकरण सांगितलं इथं. काय ग्रंथालयाचं वर्गीकरण, याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी दिल्यात बघा. गरज असेल, उद्देश पद्धत असेल, त्याचबरोबर साहित्यिक प्रकार आणि पुस्तकांचे प्रकार. बघा, साहित्यिक आणि पुस्तकांचे प्रकाराबद्दल पण तुम्हाला विचारण्यात येईल, हे पण तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमामध्ये आहे. आणि त्याचबरोबर सामाजिक संकेतस्थळ, सामाजिक संकेतस्थळ म्हणजेच सोशल मीडिया, ई ग्रंथालय संबंधित. आजकाल आपण बघतो आता प्रत्येक ई प्लॅटफॉर्मवर आपल्याला भरपूर पुस्तकं उपलब्ध झालेली आहेत, त्याबरोबर आपण ते डाउनलोड करून ते आपण ऑनलाईन वाचतो, त्यालाच आपण काय म्हणतो सोशल मीडिया म्हणजे ई ग्रंथालय संबंधित माहिती पण असणे आवश्यक आहे. हे पण तुमच्या टेक्निकलच्या पोर्शनमध्ये येत आहे. त्याचबरोबर बघा, ग्रंथालय मुख्य तत्वे, सिद्धांत, नियम आणि नियम वैशिष्ट्ये हे तुमच्या अभ्यासक्रमाचाच भाग आहे. बघा त्यामध्ये काय सांगितलंय, मुख्य तत्वे काय तुमच्या ग्रंथालयांची, त्याचबरोबर त्यांची सिद्धांत आणि नियम हा पण तुमचा अभ्यासक्रमाच्या संबंधित भाग आहे. त्याचबरोबर ग्रंथपाल व सहाय्यक ग्रंथपालाचे कर्तव्य सांगितले तुम्हाला. ग्रंथपाल आणि सहाय्यक ग्रंथपालाचे कर्तव्य काय असावेत आणि त्यांची जबाबदारी संबंधित तुम्हाला अभ्यासक्रम इथे देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला ग्रंथ प्रदर्शन, कथाकथन, व्याख्याने आणि ग्रंथ सप्ताह इत्यादी कार्यक्रमाबाबत तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय, बघा महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक ग्रंथालय असतात, त्या उद्देशाने सहाय्यक अनुदान आणि इमारत व साधन सामग्री यासाठी मान्यता नियम 1970चा आहे. किती? 1970चा आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलंय मग, मान्यता नियम 1970 मध्ये हा एक कायदा आहे, त्यामध्ये तुम्हाला सार्वजनिक ग्रंथालय, त्याचे अनुदान आणि सामग्री याविषयी तुम्हाला त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, माहिती दिलेली आहे. हा झाला तुमचा काय अभ्यासक्रमाबद्दल तुम्हाला दिलेली माहिती. त्याच्या अगोदर आपण त्याची पात्रता पाहिली होती. आणि अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास तुम्ही नक्कीच लाईक आणि जर काही प्रश्न असतील तुम्हाला तर ते तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर शेअर आणि सबस्क्रिप्शन करायला पण विसरू नका. धन्यवाद.